ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शंकर महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी विरागी असा आहे. महाशिवरात्र ही सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. संपूर्ण देशात महाशिवरात्री ही मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन केले जाते. जलाभिषेक, रुद्राभिषेक, शंकराचे नामस्मरण, उपासना, मंत्राचा जप केला जातो. शिवभजनात जलाभिषेक, रुद्राभिषेक करण्यासह बेल अर्पण करणे शुभ मानले जाते. परंतु यासाठी योग्य पद्धत काय आहे हे आज आपण बघणार आहोत. महाशिवरात्रीला आवर्जून व्रत आचरण करून विशेष शिवपूजन हे केले जाते. महादेव भक्तांच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात अशी सर्वांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला शिवपूजन केल्याने चौपट फल अधिक मिळते. महादेवाची पूजा करताना शिवलिंगावर अभिषेक केला जातो. शिवपिंडीवर कोणत्याही दिवशी अभिषेक करता येतो, मात्र महाशिवरात्रीला त्याचे महत्त्व काही पटीने अधिक असते. महाशिवरात्रीला केलेला अभिषेक खूप फलदायी असा मानला जातो. अनेक जण रुद्राभिषेक देखील करतात. महादेवावर अभिषेक करताना गंगाजल, दूध, जल, पंचामृत आदींचा वापर हा केला जातो. बेलपत्राशिवाय भगवान शिवाची पूजा ही अपूर्ण मानली जाते आणि अभिषेक केल्यानंतर शंकराला बेलपत्र आवर्जून अर्पण करावे. बेलपत्रासोबत भागांचे पान, भांगाचे पान, धोत्र्याचे पान, शम्मीचे पान, घोगल्याचे फूल वाहण्याची विदर्भात परंपरा आहे. दक्षिण भारतात महाशिवरात्रीला शंकराला निळी कमळे वाहण्याची देखील प्रथा आहे. त्याचप्रमाणे अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरची पाने, कदंबाची पाने, ब्रह्मीची पाने, आघाडाची पाने शिवशंकराला शिवपूजनाच्या वेळीस वाहिली जातात, म्हणजेच आपण त्याला पत्री असे म्हणतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेल अर्पण करताना त्या बेलाला तीन पाने असल्याची खात्री करूनच ते शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्र हे तीनपेक्षा कमी किंवा तीनपेक्षा जास्त असू नये. त्याचप्रमाणे बेलपत्र अर्पण करताना ते फाटलेले तसेच कुठल्याही प्रकारे खराब झालेले असू नये. तीन पाने हे पूर्णतः अभंग असावीत. शिवलिंगाला अभिषेक करताना पाण्याचा प्रवाह हा अतिशय मंद गतीने असावा. अभिषेक अतिवेगाने करू नये. तसेच जलार्पण करताना पाण्याची धार धार ही छोटी असावी.
आणि अभिषेक करताना पूर्वेकडे तोंड करूनच करावा. जलाभिषेक करताना तो बसून करावा. मंदिरात अभिषेक करताना उभे राहिल्यास थोडे वाकून जलार्पण करा. शिवपिंडीवर अभिषेक करताना अभिषेक पात्राचा वापर केल्यास अगदी उत्तम. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक केल्यामुळे जीवनामध्ये अपार यश मिळतेच, तसेच सुख समृद्धी देखील नांदते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. सगळी संकटेही दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी जलाभिषेक करणे अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानले जाते. शिवलिंगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा असते, ज्याचा मनावर सकारात्मक परिणाम होऊन आपले मन शांत होते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक हा अवश्य करावा. घरातील सर्व नकारात्मकता ही निघून जाते. त्याप्रमाणे संकटे दूर होण्यास देखील मदत होते. तसेच कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होऊ शकते. ग्रहांचा प्रतिकाल प्रतिकूल प्रभाव कमी केला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे कोणत्याही शिवमंदिरात गेल्यावर अर्धीच प्रदक्षिणा घालावी असे सांगितले जाते. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिव निर्माल्य असे म्हणतात. ते ओलांडून जाऊ नये असे सांगितले जाते. शिवमंदिरात गेल्यावर एका बाजूने प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात करावी. जेथे शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य आहे तेथे माघारी फिरावे आणि पुन्हा देवासमोर यावे. यानंतर दुसऱ्या बाजूने प्रदक्षिणेस सुरुवात करावी. पुन्हा शिवतीर्थ आणि शिवनिर्माल्य येथे येते तेथपर्यंत जावे आणि परत मागे फिरून देवासमोर यावे. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा ही आपली पूर्ण करावी. अनेकदा एका बाजूने गेल्यावर शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते, येथे वाट बंद केलेली असते. तेथून मागे फिरल्यानंतर देवासमोर येऊन नमस्कार करून अनेक जण प्रदक्षिणेतून बाहेर पडतात. दुसऱ्या बाजूने पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य असते, तेथे जात नाही. मात्र असे केल्यास प्रदक्षिणा ही अपूर्णच राहते आणि ती अपूर्ण पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे योग्य पद्धतीने प्रदक्षिणा.